नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा येथील महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येरमाळा येथे बैलगाडी मोर्चा. मोर्चात शेकडो मराठा बांधव सहभागी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कळंब तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तलाठी कार्यालयापर्यंत घोषणाबाजी करीत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो मराठा बांधव सहभागी झाले होते. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीचं निवेदन तहसीलदार खोंदे यांना देण्यात आलंय. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट.
समाजाची गरजवंत मराठ्यांची मागणी लावून धरलेली आहे. सर्व मराठा बांधवांना माझी विनंती आहे की आपल्या नेत्याला ना कोटीचं घर आहे ना लाखाची गाडी आहे. माझा मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वसामान्य मराठ्यासाठी लढतायत आणि सर्वसामान्य मराठ्यांनी एकत्र येऊन सातत्यानं त्यांचे हात बळकट करायचे आणि जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे सगळेच नालायक आहेत, कारण आपला विचार कोणीच करत नाही. यांना आपण पायदळी तुडवलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि गावगाडा बिघडवायचं काम करतायत काही राजकीय नेते, त्यांनी सुद्धा गावगाडा न बिघडवता समाजामध्ये फूट न पडू देता आपल्या मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल आणि कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं हा गावगाडा व्यवस्थित सुरळीत राहील यासाठी जे राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करतायत यांनी सुद्धा आजपासून धडा घेतला पाहिजे की कुठल्याही समाजात फूट न पडता सगळ्या समाजाची विचार करून मराठ्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि पाचव्यांदा मनोजदादा उपोषणाला बसले, आज पाचवा दिवस आहे तरी देखील सरकारला घाम फुटत नाही. तर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावेत आणि इकडे इकडे चालढकल न करता हे म्हणतायत असं ते म्हणतायत तसं असं न करता समाजाची गरज काय आहे हे लक्षात घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आजच्या या बैलगाडी मोर्चामध्ये सहभागी माझे सर्व शेतकरी मराठा बांधव आणि इतर समाजाचे बांधव देखील या मोर्चामध्ये सहभागी आहेत. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.